वर्ष दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस दरम्यान होणाऱ्या ग्रामपंचायत सरपंच निवडणुकांसाठी आरक्षण प्रक्रिया पारशिवनी व रामटेक तहसील कार्यालयात पार पडली. रामटेक तहसीलदार रमेश कोडापे यांच्या अध्यक्षतेखाली तर पारशिवनीचे प्रभारी तहसीलदार रमेश पागोटे यांच्या उपस्थितीत एकूण अठ्ठ्याण्णव ग्रामपंचायतीसाठी सरपंच पदाचे आरक्षण जाहीर करण्यात आले. पारशिवनी तहसीलीतील पन्नास ग्रामपंचायतीपैकी सव्वीस सरपंच पदे महिलांसाठी आरक्षित करण्यात आली आहे. यामध्ये S C, S T, O B C व ओपन प्रवर्गाचा समावेश आहे. रामटेक तहसीलातील अठ्ठेचाळीस ग्रामपंचायतीपैकी पंचवीस ठिकाणी महिला सरपंच राज पाहायला मिळणार आहे.
रामटेक तालुक्यामध्ये एकूण अठ्ठेचाळीस ग्रामपंचायती आहेत आणि या अठ्ठेचाळीस ग्रामपंचायतीमध्ये अनुसूचित जातीकरता पाच ग्रामपंचायती आरक्षित होणार आहेत. अनुसूचित जमातीकरता अठरा ग्रामपंचायती, नामापरकरता एक ग्रामपंचायत आणि सर्वसाधारणकरता चोवीस ग्रामपंचायती आरक्षित होणार आहेत. अनुसूचित जातीकरता पाच ग्रामपंचायती आरक्षित होणार आहेत, त्यापैकी तीन ग्रामपंचायती महिलाकरता आरक्षित राहतील. अनुसूचित जमातीकरता ज्या अठरा ग्रामपंचायती आरक्षित होणार आहेत त्यापैकी नऊ या ग्रामपंचायती अनुसूचित जमाती महिलाकरता आरक्षित राहतील. नामापूरकरता एक ग्रामपंचायत आरक्षित होणार आहे, ती एक ग्रामपंचायत नामापूर स्त्रीकरता आरक्षित होत आहे आणि चोवीस ग्रामपंचायती ह्या सर्वसाधारणकरता आरक्षित होत आहेत. त्या सर्वसाधारणमधल्या चोवीसपैकी बारा ग्रामपंचायती ह्या सर्वसाधारण महिलाकरता आरक्षित होत आहे. आता अनुसूचित जमा जाती करिता ज्या आरक्षित होणाऱ्या ग्रामपंचायती आहेत त्यामध्ये भंडारबोरी, डोंगरी, चिचाळा, उमरे आणि आजनी या पाच ग्रामपंचायती अनुसूचित जातीकरता आरक्षित होत आहेत.
पदाचे आरक्षण माननीय तहसीलदार श्री रमेश कोळपे यांच्या अध्यक्षतेखाली सोडण्यात आले. त्यामध्ये अनुसूचित ग्रामपंचायतचा जो एरिया आहे त्यामध्ये तीन राखीव आहेत, ढवळापूर, कोलितमारा आणि सोरदरा. आणि उर्वरित बिगर अनुसूचित ग्रामपंचायतमध्ये सत्तेचाळीस सरपंच पदाचे आरक्षण हे सोडण्यात आले. त्यामध्ये अनुसूचित जाती जमाती एस सी त्यासाठी एस सीमध्ये सात, एकूण सात ग्रामपंचायतचे आरक्षण सोडले, त्यापैकी चार महिला राखीव. तसेच अनुसूचित जमाती एस टी यासाठी एकूण ग्रामपंचायत चार, त्यासाठी महिला राखीव दोन झाले आहेत. नामा प्रवर्ग ना नागरिकाचा मागास प्रवर्ग यासाठी एकूण अकरा ग्रामपंचायतचे आरक्षण सोडण्यात आलं, त्यापैकी सहा ग्रामपंचायत या महिलासाठी राखीव आहेत. आणि खुला प्रवर्ग यासाठी एकूण पंचवीस ग्रामपंचायत होत्या, त्यापैकी तेरा ग्रामपंचायतचं आरक्षण हे महिलासाठी राखीव सोडण्यात आलं.
maharashtra TV twenty four करिता अजय मेहरकुले, रामटेक.